साहेब यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे. पुतळ्याचं पण ते उद्घाटन त्यांच्याच हस्ते झालेलं आहे. आणि काही दुकानं होते रितसरप्रमाणे आम्ही सगळे काढून घेतलेले आहे. फक्त तिथं आता वर्षवास चालू आहे तीन महिन्यासाठी, तर तिथे चहा पाण्यासाठी एक दुकान आणि एक कार्यालय आहे आणि एक फुले शाहू आंबेडकर वाचनालय आहे, ते आम्ही खाली ते करून घेतलंय. तिथं कुठलंही व्यापार संकुलन चालू नाहीये. तर कृपया.
M I D C Waluj परिसरामध्ये एम I D सीच्या वतीनं जे आहे ते अतिक्रमणाची मोहीम हाती घेतली जाणार आहे. कशी अतिक्रमणाची मोहीम राहणार आहे आणि एकूणच किती अतिक्रमणं काढली जाणार आहेत?
आता महापालिका ज्या धर्तीवर अतिक्रमण काढते आहे त्या धर्तीवर महामंडळाने पण मोहीम हाती घेतलेली आहे. दोन आणि तीन तारखेला अतिक्रमण काढणार होतो आपण, त्याच्यामध्ये जवळपास बाराशे ते तेराशे अतिक्रमण आहेत आणि जे बरेचसे अतिक्रमण रस्त्याच्या विड्थमध्ये आलेले आहेत आणि काही अतिक्रमण आमच्या जी जागा आहे महामंडळाच्या राखीव जागा त्यावर आहेत. तर हे सगळं अतिक्रमण काढण्यात येणार आहेत. परंतु जसं की ए सी पी सरांनी सांगितलं की दोन तीन ऐवजी आपण दोन दोन दिवस लोकांना देऊयात आणि त्यामुळे मग चार तारखेपासून चार आणि पाच या तारख चार तारखेला आठ वाजता सकाळपासून सुरुवात होणार आहे अतिक्रमण काढायला.
रेसिडेन्सी एरिया सोडून जे औद्योगिक परिक्षेत्रामध्ये जे काही मोठे भूखंड आहेत आपल्या अखत्यारीत येत असलेले, त्याच्यावर सुद्धा अतिक्रमण मोठ्या प्रमाणात केल्याचं आढळून येते, ते सुद्धा निष्कासित केले जाणार.
बरोबर, जे रोड विड्थमध्ये असलेली अतिक्रमणं आणि जे आमच्या जागा आहेत त्यावरच असलेली अतिक्रमणं धार्मिक स्थळं सोडून तर आम्ही ते निष्कासित करणार आहोत.
कधीपासून हाती घेतली जाणार आहे?
चार तारखेपासून सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे मोहीम. त्यामुळे सर्वांना अशी विनंती आहे की त्यांनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढून घ्यावीत, त्या जेणेकरून त्यांचं नुकसान टाळता येईल. नाही त्यांनी नाही काढलं तर आम्हाला काढणंच आहे.
Thank you sir. Sir तुम्ही बोला. Okay okay.